विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान आज अकोले शहरात सुरू करण्यात आलं आहे. असंख्य तरुण तरुणी नाव नोंदणी करून बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीमध्ये सहभागी होत आहेत. महिलांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढायला शिकवण्यासाठी, देशभक्ती रुजवण्यासाठी तालुक्यात दुर्गा वाहिनी आणि बजरंग दल प्रयत्न करणार असल्याचं बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. यावेळी बजरंग दलाचे राहुल ढोक, नागेश कदम, साहिल साळुंके, सुशांत पवार आणि दुर्गा वाहिनीच्या तरुणी कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महाविद्यालय येथे विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल. दुर्गा वाहिनी हे महिलांसाठी काम करणारं एक विश्व हिंदू परिषदेचा आयाम आहे का आपल्या महिलांमध्ये आत्मरक्षणाची जी जबाबदारी आहे ती प्रत्येक मुली प्रत्येक स्त्रीला करता यावी याच्यासाठी हे दुर्गा वाहिनी जो आयाम आहे हा आयाम महिलांसाठी काम करतो. आणि मुलं विद्यार्थ्यांसाठी बजरंग दल हा एक आयाम आहे विश्व हिंदू परिषदेचा, तो विद्यार्थ्यांमध्ये काम करतो का आजकालच्या तरुणांमध्ये जी व्यसनाधीनता वाढते आहे ही कमी व्हावी आणि देश देशासाठी प्रेम आणि धर्मासाठी प्रेम त्यांच्या मनामध्ये जागृत व्हावं यासाठी दुर्गा वाहिनीने बजरंग दल हे काम करतं. त्यानिमित्ताने आज अकोले शहरामध्ये अगस्ती महाविद्यालयात आपण आज ही सदस्य नोंदणी करतोय. ही सदस्य नोंदणी झाल्याच्या नंतर एक मोठं एक कार्यक्रम एक व्याख्याता आणून आपण इथं करणार आहोत. त्यासाठी सर्वजण आज इथं जमलेलो आहे. तुम्ही बघताय सर्वजण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मुली असतील मुलं असतील सर्वजण स्वइच्छेने इथं नाव नोंदणी करायला येत आहेत. याच्यानंतर पण एक मोठासा का मोठा कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्या कार्यक्रमाचं पण यानंतर आपल्याला कळवलं जाईल.
किती सदस्य नोंदणी झालेली आहे आतापर्यंत आणि कितीचं टार्गेट आहे?
आमचं टार्गेट आता टार्गेट का असं काही ठरवलेलं नाही, पण आमचं टार्गेट खरं तर खरं सांगायचं तर दोनशे मुली आणि दोनशे मुलांचं होतं, तर ते पंधरा मिनिटामध्येच झालेलं आहे. तर मग एवढ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद अगस्ती कॉलेजमध्ये भेटेल हे आम्हाला वाटलं नव्हतं, पण खरंच खूप चांगला प्रतिसाद मुलांनी आणि मुलींनी इथं दिलेलं आहे. आणि टार्गेट तसं काही ठरवलं नाही, पण आम्ही चार वाजेपर्यंत आहे तरी सर्वांना मी आव्हान करेल म्हणजे तालुक्यामधल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना पण म्हणजे नावनोंदणी कॉलेजमध्ये कोणाला वाटलं का माझं नावनोंदणी करायचं आहे तर त्यांच्यासाठी संपर्कासाठी आपण एक दोन तीन दिवसामध्ये हिंदू हेल्पलाईन म्हणून एक नंबर आपण अकोले तालुक्यासाठी जाहीर करणार आहे. त्याच्यावर संपर्क करून आपण आपली नावनोंदणीसुद्धा करू शकता. आणि सर्व विद्यार्थिनींना मी एक आव्हान करेल की हिंदू हेल्पलाईन हा नंबर चोवीस तास सगळ्यांसाठी उपलब्ध असेल. कोणाला काही प्रॉब्लेम असतील, कोणता मुलगा त्रास देत असेल, अनेक विद्यार्थी ज्या खेडेपाड्यातून येणारे जे विद्यार्थी त्यांना अनेक मुलं या ठिकाणी त्रास देतात असे पण माहिती समजलेली आहे, पण इज्जतीला घाबरल्यामुळं मुली समोर येऊन बोलत नाही. तर त्या मुलींनी त्या नंबरवर फोन करावा, त्या मुलीचं नाव गाव हे सगळं गुप्त ठेवण्यात येईल, त्याच्यामुळे तिने काही काळजी करू नये, तिच्या सर्व भाऊ तिच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील.
यामध्ये विद्यार्थिनी आणि महिला यांसाठी स आपलं आत्मसंरक्षण कसं करावं किंवा मग आपल्या आपण समजा आपल्याला काही प्रॉब्लेम असतील तर त्याचं आपण बचाव कसा करावा ते या नोंदणीमध्ये सांगितलेलं आहे. आणि यामध्ये मुलींमध्ये धर्माविषयी किंवा मग आपल्या देशाविषयी देशाविषयी प्रेम कसं निर्माण करता येईल याविषयी माहिती सांगितलेली आहे.
किती सदस्य नोंदणी आतापर्यंत?
जवळजवळ दोनशे दोनशे नोंदणी आमचं टार्गेट होतं, पण त्याच्यापेक्षा जास्तच नोंदणी झालेली. मुलींनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. जवळजवळ पाचशे ते सहाशे विद्यार्थिनींनी नोंदणी केलेली आहे.
कसं कार्य कसं असणार आहे दुर्गा वाहिनीचं पुढं?
तर यामध्ये आपल्याला ट्रेनिंग दिलं जाणार आहे. कॅ वेगवेगळे कॅम्प आयोजित करण्यात आले येणार आहेत आणि यानंतर नोंदणी झाल्यानंतर याचं व्याख्यानही दिलं जाणार आहे की यामध्ये काय काय समाविष्ट केलं जाणार आहे. तर अकोल्यामध्ये पहिल्यांदाच हे कॅम्प आयोजित करण्यात आले आहे. तर हे अगस्ती महाविद्यालय यामध्ये याची नोंदणी चालू आहे. तर मुलींचा चांगला प्रतिसाद भेटतोय त्याच्यासाठी.
जे अ, दुर्गा वाहिनी सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे आता, ते नेमकं काय आहे?
तर आपण आज पाहतोय की अ, बऱ्याच ठिकाणी मुलींसोबत खूप वाईट वाईट घटना घडत आहेत. त्यासोब ती वाईट घडत असताना कोणी समोर येत नाही, कोणी म्हणजे आपली मुलगी म्हणून तिच्या संरक्षणासाठी कोणी जात नाही. त्यामुळे ही ही जी दुर्गा वाहिनी आहे त्यामुळं मुलींचं संरक्षण कसं करू शकतो आपण, स्वतःचा बचाव कसा करावा यात हे सांगू शकतो आपण.
हं, काय आतापर्यंत किती अ, नोंदणी झालेली आहे?
जवळजवळ चारशे ते पाचशे मुलींची नोंदणी झालेली आहे आत्तापर्यंत.
अ, यांचं कार्य कसं असणार आहे दुर्गा वाहिनीमध्ये जे अ, सदस्य नोंदणी होत आहे त्यांचं?
अ, सर्वात प्रथम पहिले हे जे काही नंबर आपण नोंदवून घेतले, आपण याचा एक ग्रुप करणार आहोत. तर त्यात अ, वेगवेगळ्या कॅम्पिंग वगैरे असणार आहे. त्यात स्टिक फाईट वगैरे हे जे काही स्वतःच्या संरक्षणासाठी असतात, स- तर त्यात आपण सांगू शकतो की आपला बचाव कसा करावा किंवा कोणती बिकट परिस्थिती असताना आपण त्या परिस्थितीला कसं सामोरे जाऊ शकतो, तर त्यात आपण सांगू शकतो मुलींना.